देवीदास कॉलनी जुनधुळे येथील बाळूभाऊ बडगुजर यांच्याकडे कानबाई उत्सव उत्साहात संपन्न. दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता गौरणी आगमन भगत, तर सायंकाळी सात वाजता रात पूजणे, गहू दळणे हा कार्यक्रम संपन्न झाला. सलग दुसऱ्या दिवशी तेरा आठ तेवीस रोजी सकाळी पाणी आणणे, रत्न आणणे, ध्वज मिरवणूक, कुंभार सुतार सोनार मांग रत्न आणणे, सायंकाळी चार वाजता जुनं धुळे भागातून कानबाई मातेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तर त्यानंतर सायंकाळी सात ते दहा वाजेपर्यंत महाप्रसाद, कानबाई माता ताट पूजणे तसेच रात्री गाण्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. सदर या गाण्यांचा कार्यक्रमासाठी गुरुवर्य श्री महामंडलेश्वर नंदगिरी धुळे यांचा गाण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सोमवारी बाळू बडगुजर राहणार जुन धुळे यांच्या घरापासून कानबाई मातेची वाजत गाजत डीजेच्या तालावर अशी भव्य मिरवणूक संपूर्ण जुने धुळे परिसरातून काढण्यात आली. यावेळेस दादू महाराज अंमळनेर यांनी देखील या मिरवणुकीत ठेका धरत कानबाई माता विसर्जन मिरवणुकीत सहभाग घेऊन नोंदवला. तर यावेळेस भाविक भक्त मोठ्या संख्येने विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर सदर विसर्जन मिरवणूक आई एकविरादेवी नदी किनारी विसर्जन करण्यात आले. यावेळी अंमळनेर येथील दादू भगत महाराज व त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर श्री बाळू बडगुजर, सौ प्रतिभा बडगुजर व बडगुजर परिवारने कानबाई उत्सवासाठी अथक परिश्रम घेतले.
गोरखनाथ महाराज, काया भंडारी, बोल चामुंडा माता. धुळ्या गावात देवपूरमध्ये जुनं धुळं म्हणता येईल ना, त्यांच्या बाळूदादाकडे कार्यक्रम होता कानबाई मातेचा. ही माताजी पन्नास वर्षापासून त्यांच्या घरामध्ये होती, पण माताजी थोडंसं मुकुट वगैरे फुटा तुटामुळे त्यांनी आपल्याकडे मंदिरात आले. माताजीने त्यांना मार्ग दावले. मग आमच्या मार्फत प्रमाणे काय तुमच्या सदस्य कुटुंब त्यांच्या परिवारमुळे आम्ही कानबाई देवीचं सर्व आगमन केलं. जेव्हा आम्ही बारा तारखेला आलो इथं मारुतीच्या पारावर आम्ही सर्व आलो, आमचे भगत डांक्या वगैरे दादांनी आम्हाला सर्वांना सहकार्य केलं. तिथून आम्ही आलो. मग संध्याकाळी रासपूजा, रासपूजानंतर आमचा भगत वही मंडळांचा कार्यक्रम चालला. त्यानंतर मग सकाळ उठून त्यानंतर लगेच तेरा तारखेला सकाळी देवीचा आम्ही रत्न आणले, ध्वज मिरवणूक, कुमार सुतार मांग वगैरे सर्व साहित्य आणून देवीची सर्व चारला मिरवणूक वगैरे केलं, देवी मिरवणूक काढली देवीची, सर्व आगमन भोजन वगैरे सर्वांना महाप्रसाद देऊन हे बाळूदादांनी एवढं कार्यक्रम केलं. आता कानबाई माता चरणी आमची एवढीच प्रार्थना आहे. आणि रात्री आमचं गुरुवर्य पार्वती नंदगिरी जोगी यांचा महामंडलेश्वरांचा मोठा कार्यक्रम होता, देवीचा होता. आमचे जे रविदादा जे आमचे गुरु आहे त्यांचा मोठा महाप्रसाद कार्यक्रम सर्व सुख शांतीने पार पडलं. कानबाई चरणी हीच प्रार्थना आहे. ते बाळूदादाने जे पण काही कार्य केलं त्या कार्याला आया अंबा जगदंबा कानबाई माता आमच्या भक्तीला हेच देव आणि जे ज्याच्या दरबार जो पण काही रडतील कानबाई त्याची इच्छा पूर्ण करू, हेच आमची कानबाई चरणी प्रार्थना आहे. जय माता.
आमच्याकडं कानबाई झाल्यामुळं दादू महाराजांच्या सांगण्याप्रमाणे आम्ही सर्व त्यांच्या
मार्फत आम्ही कार्य
मार्फत सगळ्या त्यांनी जसं आम्हाला मार्ग दाखवला त्या हिशोबाने आम्ही केलं.
दावला त्याप्रमाणे केलं.
सगळं प गल्लीवाल्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं. सगळ्या महिला मंडळाने बी पुरणाच्या पोळी वगैरे सगळं कार्याला हातभार लावून आमचे कार्य एकदम सहकार्य पार पडलं.
कानबाई माता सर्वांची इच्छा पूर्ण करो.
कानबाई सगळ्या कानबाई माता सगळ्यांची इच्छा पूर्ण करू.
जेवढ्या लोकांनी दिला सर
आपलं इकडे देवीपर्यंत वाजत गाजत मायचं विसर्जन करायला चाललो.
जाऊ. त्याच्यामध्ये आमच्या पत्रकार दादा त्यांची पण साथ आहे सर्वांची. हा, जे तीन चार काही न्यूज आलेले आमचे आले. मी दादू महाराज पार्वती नंदगिरी जोगी किन्नरा काळा महामंडलेश्वर धुळे येलंबा माता मंदिर. जय माताजी. चलो.
जय माता.